नमस्कार. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा आयोजक संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य, उपस्थित सर्वच शिवभक्तांना जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. श्री शंभू शिव जातस्य मुद्रा गौरीव राजते यदंतस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरी. पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा. दुरितांची तिमिर जाओ, विश्वसधर्म सूर्य पाओ, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, असं म्हणत सकळ विश्वाच्या कल्याणाची काळजी वाहणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे आणि छत्रपतींना प्रेरणा देणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. आजकाल आजकाल असं म्हणतात, जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात. पण पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, अशा मूर्तिमंत स्वराज्य उभ्या करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि त्या स्वराज्यास राजमुद्रा व भगवे निशाण देऊन स्वराज्याची सुंदर संकल्पना मांडली, असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन कुठल्याही जातीसाठी किंवा धर्मासाठी न लढता जनतेच्या स्वराज्यासाठी लढणारे आणि त्या स्वराज्याचे स्वप्न आपल्या खांद्यावर घेऊन स्वराज्य प्रत्यक्षात उभे करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या आयुष्यात, अहो बत्तीस वर्षाच्या आयुष्यात एकशे वीस लढायांमध्ये एक हाती विजय मिळवणारे, निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे स्वराज्याचे युवराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या ज्या दीनदलितांचा ज्या महापुरुषाने उद्धार केला असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्यादेवी होळकर, विद्येची देवता सावित्रीबाई फुले, अनाथांची माई सिंधुताई सपकाळ या सर्वच महापुरुषांना व महामातांना विनम्र अभिवादन करते. या सर्व महापुरुषांच्या विचारांना व कार्याला अभिवंदन करून मी शिवकन्या राजगौरी विलास टिळेकर आपल्या समोर छत्रपती संभाजी महाराजांचे शंभुचरित्र सांगण्यासाठी आपल्या समोर उभे आहे. ज्वलंत व्यक्तिमत्व शिवरायांचे छावा, धाकटे छत्रपती सईबाई, राणी साहेब व मासाहेब जिजाऊंच्या काळजाचा तुकडा, राणी येसुबाईंच्या कपाळी चमकणारा तेजस्वी टिळा, शंभूराजांना माझा मानाचा मुजरा. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात शंभूराजा, रुद्राचा अवतार म्हणजे शंभूराजा, शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभूराजा, जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा, शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा, सरसरत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा. खरं तर खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही. सह्याद्रीच्या कुशीत चौदा मे सोळाशे सत्तावन्न ला पुरंदर किल्ल्यावरती या शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजी. संभाजीराजेंची बालवयमाने हरपू लागली आणि त्यावेळी नियतीने एक गलती केली. अवघं अवघं सव्वा दोन वर्षाचं वय असताना संभाजीराजेंच्या मातोश्री महाराणी सईबाईंचं निधन झालं. डोळेवरून मातृत्वाचं छत्र हरपलं आणि पिता शिवाजीराजे पाठीला मरण बांधून मुलूकभर दौड घेणारे, अशा वेळी मातृत्वाची जागा मासाहेब जिजाऊंनी भरून काढली. आणि त्यावेळी मासाहेब जिजाऊंनी पुरंदर किल्ल्याच्या आजूबाजूच्या गावांमध्ये दवंडी पिटवण्यास सांगितले. माझ्या नातवाला, शिवाजीराजेंच्या मुलाला शंभू बाळाला कोणी दूध पाजेल का? आणि त्यावेळी एक आई पुढे आली आणि म्हणाली, मासाहेब जिजाऊ मी पाजते दूध. आणि ती होती कापूरहोळ गावच्या गाडे पाटलांची सून धाराऊ. तेव्हा मासाहेब म्हणतात, अगं धाराऊ, पाजते का दूध माझ्या शंभू बाळाला? तेव्हा धाराऊ किती पैसे घेणार? तेव्हा धाराऊ म्हणते, मासाहेब पोरगा कोणाचा आहे? शिवाजीराजांचा आहे. मी जर शंभूबाळाच्या दुधाचे पैसे घेतले तर माझा बांधा जुळून जाईल. मासाहेब मी एक बी रुपया न घेता शंभू बाळाला दूध पाजते. आणि इतिहास पुटपुटू लागला. होट कोरडं शंभू बाळाचं, पाना धाराऊला फुटतोय ग. होट कोरडं शंभू बाळाचं, पाना धाराऊला फुटतोय ग. आणि गरीबाच्या वसरीवर बाळ शिवबाचे खेळतय ग, बाळ शिवबाचे खेळतय ग. धाराऊच्या दुधावरती पोसलेला हा देह अखंड हिंदुस्थानावरती समशेर चालवायला लागला. बघता बघता संभाजीराजे चालणे बोलणे शिकले, अर्थशास्त्र धर्मशास्त्र, नीतिशास्त्र यामध्ये संभाजीराजे निपुण झाले. त्यांना एकूण सोळा भाषा येत होता. त्यांना मराठी येते, हिंदी येते, इंग्लिश येते, उर्दू येते, संस्कृत येते, हिब्रू हिब्रू येते, पारशी येते, अरबी येते, पोर्तुगीज येते. या भाषा फक्त येतच नाही तर प्रत्येक भाषेतून त्यांनी काव्यग्रंथही लिहिले. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी संस्कृतमध्ये बुधभूषण नावाचा ग्रंथही लिहिला आणि यामध्ये श्री गणेशाचे वर्णन अतिशय सुंदर केले आहे. त्याचप्रमाणे नायिकाभेद, नखशिखांत, सात शतक हे ग्रंथ सुद्धा त्यांनी लिहिले. त्यावेळी तलवारबाजी, घोडेस्वारी, भालाफेक यामध्ये सुद्धा संभाजीराजे माहीर झाले. त्या काळी घोड्याला बेफाम पळवणारा आणि एका पायावर घोडा फिरवणारा एकच योद्धा होऊन गेला आणि त्या योद्ध्याचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. बघता बघता संभाजीराजेंचं वय झालं आठ वर्ष आणि त्यावेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजे जयसिंगानं आक्रमण केलं आणि मिर्झा राजा पुटपुटला, शिवाजीराजे आपले पुत्र संभाजीराजे आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. त्यावेळी शिवाजी महाराज म्हणतात, मिर्झा हे राजकारण नव्हे, तर मिर्झा म्हणाले हे राजकारणच आहे. वयाच्या आठव्या वर्षी संभाजी महाराज मुघलांकडे ओलीस म्हणून राहिले नाही, तर महाराजांचा प्रत्यक्ष राजकारणातच प्रवेश झाला. आणि औरंगजेबाने शिवाजी महाराजांना पंच हजारी तर संभाजी महाराजांना सप्त हजारी मनसबदार बनवले. पित्यापेक्षा पुत्राला दोन हजाराची मनसबदारी जास्त दिली. अहो, त्या औरंगजेबाला आधीच कळालं होतं की पित्यापेक्षा पुत्र हा सवाईच निघणार. आणि औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त सर्व मनसबदार व सरदारांना निमंत्रण देण्यात आले. शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजांना देखील निमंत्रण देण्यात आले. संभाजी महाराजांना मोगली दरबारी आणि मोगली राजकारणाचा जवळून अभ्यास करता येईल म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना आपल्या सोबत घेतलं. या सह्याद्रीच्या मुलखापासून आग्र्यापर्यंतचा प्रवास ऊन, वारा, पाऊस यांची तमा न करता शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी दिल्ली येथे पोहोचले. आणि त्यावेळी त्या औरंगजेबाने झरी चाल टाकली, शिवाजी महाराजांना मागच्या रांगेमध्ये उभे केले आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान फाळून निघाला. त्यावेळी शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा असा अपमान केला, असा अपमान कोणीच केला नसेल असा अपमान शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा केला आणि त्यांच्या दरबारातून ते तडक निघून गेले. आणि तेथून पुढे शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी कधीच गेले नाही. मात्र महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी जात येत राहिले. एके दिवशी भर दरबारी औरंगजेबाने नऊ वर्षाच्या संभाजीराजेंना प्रश्न विचारला, संभाजीराजे आपण कुस्ती खेळता हे मी जाणून आहे, आपण मल्लविद्याही खेळता हे मी जाणून आहे, आमच्या दरबारी चांगले मल्ल आहेत, आपण आमच्या दरबारी मल्लांशी कुस्ती खेळाल का? त्यावेळेस नऊ वर्षाचा छावा औरंगजेबाला म्हणाला, तुमच्या दरबारी माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. नऊ वर्षाचे असताना संभाजी राजांनी औरंगजेबाला याची जाणीव करून दिली की शांत बसलेल्या वाघाला तुम्ही दुबळ्या समजू नका, अरे शांत बसलेल्या वाघाला तुम्ही दुबळ्या समजू नका, फाडून खाईल तुम्हाला नादाला लागू नका, फाडून खाईल तुम्हाला नादाला लागू नका. आणि त्यावेळी औरंगजेबाने संभाजीराजांना एक हत्ती भेट दिला आणि दिलेर खान संभाजीराजांची गंमत करावं म्हणून त्यावेळी दिलेर खान संभाजीराजांना म्हणतात, शंभूराजे आप इतने छोटे, हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? तेव्हा नऊ वर्षाचा छावा औरंगजेब दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, ये तो जानवर है, बैठकर ले जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन लेकिन हमारे आबा साहब ने आपको जो किले दिए हैं ना, वो तो अभी महाराष्ट्र में, आप उसे आगरा कैसे ले आओगे, आप उसे आगरा कैसे ले आओगे? नऊ वर्षाच्या संभाजीराजांना माहित होतं तर हात दिले गेल्यावर घेऊ की परत, असं कोणत्याही संकटापुढे छाती काढून बोलता आले पाहिजे. औरंगजेबाची झरी चाल शिवरायांच्या गळ्याभोवती जास्तच आवळ्यात निघाली होती आणि त्या औरंगजेबाच्या शिवरायांना ठार मारण्याचा बेत होता. महाराजांना तिथून बाहेर पडता येत नव्हते, म्हणून सुटकेच्या सर्व चालींची जबाबदारी महाराजांनी संभाजी महाराजांना सोपवली आणि जे स्वप्नातही शक्य नव्हते ते सत्यात उतरून महाराष्ट्राचा नरसिंह तिथून निसटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण पण आपल्या एकुलत्या एक पुत्राला संभाजी महाराजांना मागं ठेवून त्यावेळी संभाजी महाराज म्हणतात, आबासाहेब आमच्यापेक्षा आपली जास्त गरज महाराष्ट्राला आहे. आणि त्यावेळी पित्यालाही कळून चुकलं होतं की पुत्र आता जाणता झालाय. यथावकाश राजे रायगडावर पोहोचले आणि महाराजांनी वार्ता उठवली की वाटेतच संभाजी महाराजांचे निधन झाले. वयाच्या नवव्या वर्षी संभाजी महाराजांच्या पाठीला जे मरण मांडलं ते भीमा इंद्रायणीच्या तीरावरती. मरणाला निधड्या छातीने सामोरे जाईपर्यंत ते मरण संभाजी महाराजांची सोबत करत राहिले. खरं तर खरं तर इतिहासाने अनेक आरोपांच्या फैऱ्या संभाजी राजांवर झाडल्या. अहो संभाजी राजा हा रंगेल आणि रगेल होता. छत्रपतींचा पोरगा मोगलांच्या कळपात दाखल झालं. ज्या राजाला सुपारीच्या खंडाचं व्यसन नव्हतं त्याच राजाला आपण व्यसनाने काढतो. अरे लाजा कशा वाटत नाही चारशे वर्ष झालं तरी आम्ही आमच्या राजांची उघड्या डोळ्याने बदनामी होताना पाहत बसलो. आणि औरंगजेबाचा मुलगा अकबर सत्तेच्या लालसेपोटी आपल्या बापाविरुद्ध वैर ठेवून मदत मागायला आला थेट महाराष्ट्रात. त्याला माहित होतं औरंगजेबाशी टक्कर घेईल असा एकच योद्धा आहे आणि त्या योद्ध्याचं नाव म्हणजे सर्जा संभाजी.
या या ठिकाणी लेफ्टनंट कर्नल सतीश हंगे साहेब यांचा या ठिकाणी आगमन झालंय. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. संतोष आगवणे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. सुनील बापू कुंजीर, संतोष आगवणे आपल्या शुभ हस्ते लेफ्टनंट कर्नल हंगे सतीशरावजी साहेब आपला सन्मान या ठिकाणी होतोय. आम्ही सर्वजण घरामध्ये असताना तुम्ही देशाच्या सीमेवरती ठामपणे उभे असता म्हणून आम्ही घरामध्ये सुरक्षित आहोत, ही भावना आम्हा प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. आपला सन्मान या ठिकाणी करत असताना संभाजी ब्रिगेडला मनापासून आनंद होतोय. आलेल्या सर्वांचंच या ठिकाणी स्वागत आहे. तीन ते चारच मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी राजगौरी टिळेकर विनंती करतोय की तिने राहिलेलं भाषण या ठिकाणी.
औरंगजेबाशी टक्कर घेईल असा एकच योद्धा होऊन गेला आणि त्या योद्ध्याचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. आणि त्यावेळी संभाजी महाराजांकडे मोजके सैन्य होते. औरंगजेबाचे साम्राज्य म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानी पसरलेले आणि संभाजी महाराजांचे स्वराज्य म्हणजे छोटासा प्रांत. औरंगजेबाने संभाजीराजांविरुद्ध मोहीम उघडली तेव्हा त्याचं वय होतं चौसष्ट वर्ष आणि संभाजीराजांचं वय होतं चोवीस वर्ष. चोवीस वर्षाचा छावा औरंगजेबाला झुंज देण्यासाठी तयार झाला. संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांचा पराभव केला, त्यांच्या तिहेरी आक्रमणाची पार वाट लावली. जो कधी हरला नाही, ज्याने कधी पराभव पत्करला नाही, जो कधी नमला नाही, जो कधी थकला नाही, जो कधी वाकला नाही, तो स्वराज्य संवर्धनासाठी लढत राहिला. त्यांचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. औरंगजेब संतापला, पण पण संभाजी औरंगजेब संतापला, पण पण संभाजी महाराजांनी औरंगजेबाला याची जाणीव करून दिली होती की आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्याशी वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. अखेर अखेर वय झालं सतरा वर्ष आणि तो दिवस म्हणजे मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला, ज्या दिवसामुळे आम्ही आमच्या स्वपराक्रमावर स्वराज्य निर्माण करू शकलो आणि याचे भान शिवरायांनी मावळ्यांना करून दिले होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, शिवराय छत्रपती झाले आणि संभाजी महाराज पहिले युवराज झाले. त्यावेळी अष्टप्रधान मंडळातील काही कारभारी मंडळींचे आणि संभाजी महाराजांचे जमत नव्हते. त्या दरम्यान शिवरायांनी दक्षिण मोहीम काढली आणि महाराजांनी विचार केला, आपण रायगडला नसताना मंत्र्यांच्याकडनं संभाजीराजे एकटे पडतील, म्हणून त्यांनी संभाजी महाराजांना शृंगारपुरी पाठवले आणि तेथून पुढे घटना घडत गेली. माऊलीवरून शिवरायांच्या सांगण्यावरून ते दिलेर खानाकडे गेले आणि तो दिलेर खान स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी आला होता आणि त्यासाठी शिवरायांची एक चाल होती. जोपर्यंत संभाजीराजे दिलेर खानाकडे आहे तोपर्यंत संभाजी महाराजांनी दिलेर खानाला स्वराज्यावर एकही हल्ला करू दिला नाही. औरंगजेब पुटपुटला, आज तक डर नाम की चीज हमें पता नहीं थी, पर पर अब हमें दो चीजों से डर लगता है, एक यहाँ के बारिश और दूसरे यहाँ के मराठे, दोनों का भी पता नहीं कब आएंगे और बरस पड़ेंगे. मोगल वाकले, इंग्रज नाचले, पोर्तुगीज झुकले, जिंजीचा सिद्दी दर्यात बुडाला. एक नाही, दोन नाही, तब्बल बारा घड्यांवर निकराची पंजे फाड करत राहिला आणि आपल्या शौर्याची पताका फडकवत राहिला. त्यांचं नाव म्हणजे सर्जा संभाजी. संभाजी महाराजांनी अकबराला एक मोत्याचा कंठा मैत्रीचे प्रतीक म्हणून भेट दिला. रायगडाच्या पायथ्याशी पाली येथे या दोघांची भेट झाली आणि त्या अकबराने, नादानखोर अकबराने तो मोत्याचा कंठा एका नर्तिकेला भेट दिला. आणि त्यावेळी महाराजांना वार्ता समजली. त्यावेळी महाराज संतापले.